एखादा रेडा पाण्यात पडलो कसा त्या लाटेमध्ये असा लोटत लोटत चालतो, तसा आज लोटत लोटत चालणार बरं का. उग नामदेवरायच्या पायरी जो गेलं आणि तिथं जर कोणी म्हणायला लागलं मी कुणाचाही धक्का लावून घेणार नाही, कुठं आषाढी वारीला नामदेवरायच्या पायरीवर, अहो धक्का कशाला, लोटत लोटत चंद्रभागेपर्यंत, पाय सुद्धा टेकवायची गरज नाही. उग पाय घरी काढून ठेवता येत नाहीत म्हणून कुठं कुठं टेकवायला न्यावं लागतात. विठाला विठाला. तसे असे गाणारे असलो काय लोटत लोटत प्रवास बरं का. या जगामध्ये महाराज भगवान परमात्मा फार चतुर आहे. त्याला जीव अंतकरणातलं कळतं. भीमा जाऊ नको पुढे. दोन ब्रॉन्झ पुतके पुतळे बनवले आणि एक एक त्याच्या पुढे केला महाराज. त्याने अशी मिठी मारली, नव्याण्णव मुरं मारले काय माझे महाराज, त्याचं पीठच करून टाकलं. भीमाचे पांढरे डोळे झाले. याचा जर पुतळ्याचं लोखंडाच्या पुतळ्याचं जर यांनी पीठ केलंय तर माझं शंभर टक्के थालीपीठच केलं असतं यांनी. विठाला विठाला. बलवानाला बलवानाची भीती, पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात महाराज आम्ही देवाचे, जगामध्ये देव बलवान आहे बरं का. बलम बलवताच्या अहम, त्या बलवान असणाऱ्या भगवान परमात्म्याचे आम्ही भक्त झालो म्हणून बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. लाथाळीला संसार केला षडउर्मीचा मार. अलग लक्षात. नीच वामनत्व आले त्याशी बळीराजाला जरी आलास पण तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी
राहिलो निराळी ठेवणी आजा, राहिलो निराळी ठेवणी आजा,
तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी. या आशेने देवाला सुद्धा घातक बाधक ठरली, पण त्याची भक्ती करून मात्र आम्ही बलवान झालो. ही भक्तीची ताकद आहे, म्हणून आम्हाला बलवानाची भीती नाही. भोगे रोग भयम कुलच्युती भयम वित्तेंद्रपराध भयम माने दैन्य भयम बले रिपु भयम शास्त्रीवाद भयम तपेंद्रिय भयम काये कृतांतात भयम. जाऊ दे आता बरं का. जगद्गुरु तुकोबाराय आता शेवटचं सांगतो, मधले राहू दे आता, वेळ राहिलाय आणि पुढे अजून तीन चरण राहिले. त्या तीन चरणाला महाराज कमीत कमी पाच पाच मिनिटं तरी आपल्याला देता आले पाहिजे बरं का. म्हणून आता हा पहिला भाग संपवतो. या जगामध्ये प्रत्येकाला महाराज काळाची भीती आहे बरं का.
पण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काळाची जरी भीती असली संपूर्ण जगाला तरी जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, आम्ही हरीचे विद्यावंत झालो रे, कळी काळाचे माथा पाय ठेवणी वैकुंठ भुवनाशी गेलो रे. या जगामध्ये महाराज असे काही भक्त झाले, त्यांनी देवाची भक्ती केली, ते सदैव वैकुंठाला गेले. पहिले सदैव वैकुंठाला गेलेले मागाशी सांगितलं ध्रुवबाळ, ध्रुवपाळ गेले, त्यांना नेण्याकरता महाराज विमान पाठवलं. काळ तिथे आला आणि त्या ध्रुव बाळाला सांगितलं, अरे बाळा तुला हा देह नेता येणार नाही, देह हे काळाचे धन कुबेराचे काळाचे खाजे ऐसा नेन तू गेला, देह हे माझं खाद्य तुला नेता येणार नाही. त्यावेळेस त्या महाराज त्या शिडीवर पाय पुरत नाही म्हणून त्या काळाला खाली वाकवलं, त्याच्या डोक्याची एक पायरी केली, दुसरी महाराज पाय त्या विमानामध्ये टाकला आणि सदैव सदैव वैकुंठाला निघून गेला. तो दुत्तान पद पुत्रो ददर्शांत कमागतम मृत्यो मूर्ध्नि पदम दत्वा आरुरोहाद्भुतम गृहम. भागवतामध्ये हे वर्णन आलेलं आहे की काळाच्या डोक्यावर पाय देण्याची ताकद त्या हरिभक्तामध्ये, काळ सुद्धा त्यांना काही करू शकत नाही. पहिले सदैव वैकुंठाला गेलेले महाराज कोण? ध्रुव बाळ. दुसरे धर्मराजा, आयुष्यामध्ये कधी खोटं बोलले नाही, सत्यम वद. एकशे पाच विद्यार्थी गुरुकुलामध्ये शिकत असताना आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, शंभर कौरव आणि पाच पांडव. पहिलं वाक्य आचार्याने महाराज पाच पाच वर्षाचे होते त्यावेळेस शिकवलं, सत्यम वद धर्मंचर स्वाध्यायन मा प्रमदः. पाच वर्षाच्या वयापासून धर्मराजा खरं बोलायला लागले, आयुष्यात कधीच खोटं बोलले नाही, म्हणून त्यांचा रथ हवेमध्ये एक फूट चालायचा, खरं बोलले नाही. अहो महाराज, तुम्हाला कदाचित असं वाटेल की हे काय तुम्ही बोलताय महाराज, इंटरनेटचा जमाना आहे. आमच्या इथे नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यात जोग महाराजांचे शिष्य तुकाराम महाराज, योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर, जाऊन बघा तुम्ही, एक तोळाभर लोणी खायचं, तोळाभर, आणि समाधीला अठरा अठरा तास समाधीला महाराज त्यांची हवेमध्ये अशी एक ते दोन फूट वर समाधी लागायची. कधी सांगतोय? जोग महाराजाचे शिष्य तुकाराम महाराज, योगीराज तुकाराम बाबा. मग हे तर तुकोबाराय तर महाराज हिमालयासारखे होते, त्यांचा आदर्श घेऊन जर महाराज यांच्या समाध्या जर हवेत लागतात तर महाराज माझ्या धर्मराजाचा रथ का हवेत चालत नसेल? आणि त्याचा परिणाम असा झाला पुढे त्याला एकदा खोटं बोलावं लागलं, नरो वा कुंजरो युद्धामध्ये, आलं लक्षात? एकदा खोटं बोलले तर डायरेक्ट रथ जमिनीवर आला. तेही खरं खोटं नव्हतं, खोटं खोटं होतं. खोटं खोटं बोललं तरी रथ जमिनीवर आला. आपण आता खरंच खोटं बोलतोय, आपलं काय काय जमिनीवर येईल. विठाला विठाला विठाला. एकदा खोटं बोलले तर महाराज वैकुंठाला स्वर्गारोहिणीला जाताना पाच पांडव होते, त्यातले सगळे पडले स्वर्गारोहिणीला जाताना. पण धर्मराजा मात्र महाराज सदैव वैकुंठाला गेले, पण एकदा खोटं बोलले म्हणून जाता जाता अंगठा गळून पडला. एकदा खोटं बोलले तर आपण तर नेहमीच खोटं बोलतो, आपलं सगळंच इथं गळून पडणार आहे. विठाला विठाला.
तिसरे सदैव वैकुंठाला गेलेले माझे जगद्गुरु तुकोबाराय. लोक म्हणू जाय काही, पण स्वतः जगद्गुरु तुकोबारायचे अभंग आहेत. स्वतः तुकोबाराय म्हणतात, महाराज मी सदैव वैकुंठाला गेलो. कधी? बेचाळीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर देव येत नाही, करार ठरला होता. या लोकाचं कार्य करण्याकरता मी देवा जाईल बेचाळीस वर्ष बावीस दिवस, पण तेवढं झालं की तुम्हाला मला नेण्याकरता यावं लागेल, तर मी तुकोबारायचा अवतार घेतो. आणि बेचाळीस वर्ष पूर्ण झाले, देव येत नाही म्हणून सनकादिकाकडे निरोप पाठवला. तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, हे वढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, माझी भाकावे करुणा, विनवा वैकुंठेचा राणा, माझी भाकावे करुणा, हे माझी भाकावे करुणा. पाय लक्ष्मीचे हाती तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा. निरोप गेला बरं का तिथपर्यंत. आणि निरोप गेल्यानंतर स्वतः परमात्मा आले ना महाराज तुकोबारायच्या घरी. स्वतः जगद्गुरु तुकोबाराय सांगतात,
आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप संताती आला, निरोप संताती माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप संताती आला.